मान्य करा. समान काम. समान वेतन. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. येलकर साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. समान काम. समान वेतन. समान काम. समान वेतन.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या
मान्य करा. मान्य करा.
आमच्या मागण्या डीएल करार साहब तुम आगे बढ़ो.
मान्य करा. हम तुम्हारे साथ हैं.
डीएल करार साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नागेश नवले साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या मागण्या कोण म्हणतो देत नाही?
मान्य करा. घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या
मान्य करा. मान्य करा.
एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन महाराष्ट्र राज्य centre of trade union C two संघटनेचा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष नागनाथ नरळे. आम्ही एक जुलै रोजी संपाचा इशारा दिला होता. त्यामध्ये आमच्या मागण्या होत्या आणि त्या मागण्याचे निवेदन आम्ही एकोणीस तारखेपासून, मे महिन्याच्या चौदा तारखेपासून सेवा पुरवठादारांना पाठवण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना पाठवले, पण त्यांच्याकडून कुठल्याही अ, पद्धतीचा मीटिंगसाठी किंवा चर्चेसाठी प्रस्ताव आलेला नाही आणि त्यांचा प्रस्ताव न आल्यामुळं आम्ही एक जुलैपासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यामध्ये आमच्या प्रामुख्यानं मागण्या होत्या, समान कामाला समान वेतन भेटलं पाहिजे, त्यानंतर E S I, P F facility या बाकीच्या गोष्टीसाठी आणि गाड्या ह्या पूर्णपणे एक्सपायर झालेल्या आहेत. गाड्याचे किलोमीटर सहा ते साडेसहा सात लाखापर्यंत गेलेला आहे. गाड्याला कंप्लीट अकरा वर्ष झालेले आहेत. त्यामुळे गेल्या आठ दिवसामध्ये तीन गाड्या आग लागून जळालेल्या आहेत आणि त्याच्या अगोदर पण अशा गाड्या बऱ्यापैकी जळालेल्या आहेत. तर नवीन गाड्या आम्हाला अ, ताबडतोब देण्यात याव्या त्या आणि जे कामगार कायद्यानुसार समान काम समान अ, वेतन आहे ते आम्हाला लागू करण्यात यावं. या प्रमुख मागण्यासाठी आम्ही एक जुलै रोजी काम बंद आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये म- महाराष्ट्रातून डॉक्टर आणि पायलट, सर्व पायलट आणि डॉक्टरांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्या डॉक्टरांच्या पण त्याच मागण्या आहेत. त्या डॉक्टरांना कंपनीचा एम्प्लॉय म्हणून कंपनीनं घेतलं पाहिजे, त्यांना P F E S I C लागू झाली पाहिजे, त्यांच्या पेमेंटमध्ये आणि त्यांच्या पेमेंट स्लिपमध्ये तफावत आहे ती तफावत दूर झाली पाहिजे. या मागण्यासाठी आम्ही एक जुलैपासून काम बंद आंदोलन केलेलं आहे आणि जर आज कंपनीचा सेवा पुरवठादाराचा कुठलाही चर्चेचा प्रस्ताव नाही आला तर आम्ही उद्यापासून तीव्र आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहोत.